आणि पुढारी न्यूजवरती वेळ झाले आता चर्चेचा dhurala उडवण्याची. uddhav thackreay ज्यांनी hindutwaचा मुद्दा सोडला म्हणून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेनं त्यांच्यावरती टीका केलेली होती, ते uddhav thackreay आता पुन्हा hindutwaची भाषा बोलू लागले. hindutwa, मंदिरं असे सगळे मुद्दे हे ठाकरेंनी मांडल्यामुळे आता यावरती भाजपचं काय उत्तर असेल? शिंदेची shivsena ठाकरेंच्या या जुन्या अवताराकडे नव्यानं पाहणार का? ठाकरेंना मुळात हे hindutwa लाभणार का? याविषयी आपल्याला बोलावं लागेल आणि याच विषयावरती आहे आज आपला चर्चेचा dhurala. आणि याच विषयी चर्चेसाठी आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. अनिश गाढवे हे आपल्यासोबत आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे समर्थक आहेत ते. त्याचबरोबर भाजपकडनं भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेकडनं प्रवक्ते राजू वाघमारे सुद्धा आपल्यासोबत आहेत. सगळ्या मान्यवर पाहुण्यांचं स्वागत आहे. मी सगळ्यात आधी जाणार आहे अर्थातच भाजपच्या प्रवक्त्यांकडे. मला सगळ्यात आधी अजित चव्हाण यांच्याकडे जायचं आहे. अजित चव्हाणजी, uddhav thackreay हे पुन्हा hindutwaची भाषा बोलू लागलेले आहेत. जुना मित्र खरं तर तुमचा जुना मुद्दा घेऊन पुन्हा नव्यानं तुम्हाला भेटतोय. आता तुम्हाला मित्र वाटतोय तो की शत्रू वाटतोय, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा.
गुरुप्रसादजी, राजकीय जीवनामध्ये विरोधक राजकीय विरोधक असू शकतात, शत्रू कोणीच कोणाचा नसतो. माझे नेते आदरणीय देवेंद्रजींनी यापूर्वीच हे स्पष्ट केलेलं आहे, एक तर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन असं म्हणणं ही काही महाराष्ट्राची संस्कृती नाही.
बर. हम्म हम्म
राजकारणामध्ये विचारांचं वैचारिक विरोधक आपण असू शकतो, आपण एकमेकाचे शत्रू नाही, आपण सगळे भारतीय आहोत. विचार सोडलं की काय होतं ते सन्माननीय उद्धव ठाकरेजींच्या आजच्या पत्रकार परिषदेत त्यांना ऐकल्यानंतर स्पष्टपणे जाणवतंय. त्यांच्या पत्रकार परिषदेखालच्या कमेंट्स जरी आपण नुसत्या वाचल्या तरी महाराष्ट्राच्या जनतेच्या आज उद्धव ठाकरेजींच्या बदललेल्या विचारांबाबत, त्यांच्या युटर्न बाबत काय भूमिका आहे ते स्पष्ट होतं.
हम्म
सौ चुहे खाके बिल्ली चली हज को अशी एक उर्दू मधली म्हण आहे, ती मला इथं उद्धृत करावीशी वाटते.
हम्म
त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्राच्या जनतेनं लोकसभा निवडणुकीमधल्या विजयानंतर ज्या मिरवणुका झाल्या त्या मिरवणुकीत कुणाचे झेंडे नाचवले गेले, कोण काय घोषणा देत होतं, हे सगळं बघितलं आणि तो हिरवा उन्माद सगळा पाहिल्यानंतर ज्या पद्धतीनं बाबरी प्रकरणी उद्धव ठाकरेजींनी माफी मागितली ते या महाराष्ट्रानं पाहिलं.
हम्म
ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरच्या सभेमध्ये छत्रपती संभाजीनगर असा लिहिलेला बोर्ड विरोधी पक्षनेत्यांनी भिरकावून दिला ते या महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलं.
थोड्याशा राजकीय यशानंतर हुरळून गेलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या राजकीय नेत्यांची बदललेली भाषा देखील महाराष्ट्रानं पाहिली.
हम्म
आम्ही तर स्पष्ट आहे, आम्ही स्वयंसेवक आहोत हिंदुत्वाच्या विचारांना, आम्ही सबका साथ सबका विकास, कारण आमचं hindutwa म्हणजे राष्ट्रीयत्व आहे. आमचं hindutwa हे सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे. आणि एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, पुन्हा पुन्हा म्हणजे मराठीतली एक म्हण आहे की सूर्यावर थुंकलं जात नाही.
हम्म
माननीय नरेंद्र मोदीजींच्या बाबतीत उद्धवजींनी त्यांना एक विनंती केली, आवाहन केलंय. निश्चितपणे त्यांनी ज्या भाषेमध्ये आवाहन केलंय त्याच भाषेमध्ये सौम्य भाषेत नम्रपणे आम्ही त्यांना हे उत्तर देऊ इच्छितो की जगामधल्या तमाम हिंदूंच्यासाठी जेव्हा CAA कायदा अल्पसंख्याकांच्यासाठी पारशी, बौद्ध, जैन, शीख या बांधवांसाठी जेव्हा आणला गेला त्यावेळेला आपण त्याला विरोध केला.
हम्म
आणि एक गोष्ट मला इथे आवर्जून सांगायची गुरुप्रसादजी, कुठेही हिंदुत्वाचा मुद्दा मांडत असताना या देशामधल्या राष्ट्रीय विचाराच्या राष्ट्रभक्त मुस्लिमांचे आम्ही दुश्मन नाही आहोत हे आपण स्पष्ट केलं पाहिजे. आजचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे साहेबांना निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचा फटका बसला, सन्माननीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्यानंतर काय होतं ते इथं आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळालं.
हम्म
आणि आजचा त्यांचा हा लाईव्ह, आपल्याकडे एक म्हण आहे की एक तर तुम्ही जेवणाचं ताट द्या, बसायचा पाट देऊ नका.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपण या मुद्द्यावरती खरं तर सविस्तर बोलूयात. अर्थातच त्यांच्याकडनं बोलायला सुद्धा अनिश गाढवे आपल्यासोबत आहेत, अजित चव्हाण.
त्यांनी महाविकास आघाडीला आपली वैचारिक बैठकच तोडून दिली आणि ही चूक झाली असं मला वाटतं.
मी पुन्हा येतो तुमच्याकडे. अगदी सुरुवातीची कमेंट म्हणून मी राजू वाघमारे यांच्याकडे जातो, कारण सातत्यानं शिंदेची shivsena म्हणत आलेली आहे ठाकरेंनी hindutwa सोडलं सोडलं सोडलं, तर आता त्यांनी पकडलंय. आता तुमचं काय म्हणणं आहे?
काय आहे की एकदा तुम्ही चोरी केली आणि एकदा तुम्ही खून केला आणि तुमच्यावर तो ठपका बसला की तुम्ही चोर किंवा खुनी आहात, तर तो ठपका काही जात नाही.
हम्म हम्म
त्याच्यामुळे hindutwa ही काही अशी गोष्ट नाही की तुम्ही आज पकडली आणि उद्या सोडली आणि आता तुम्हाला परत झोपी गेलेला जागा झाला आणि त्याला hindutwa आठवलं, ही उद्धव साहेबांची परिस्थिती आहे.
हम्म हम्म
महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणे नाकारलेलं आहे. आता ना कुठच्या योजनेवर बोलायला यांच्याकडे तोंड राहिलेलं आहे, ना या उबाठाकडे विकास कामावर बोलायला तोंड राहिलेलं आहे, ना या महाराष्ट्राच्या प्रगतीबद्दल बोलायला यांच्याकडे आपला आत्मा शिल्लक राहिलेला आहे. त्याच्यामुळे आत्मा, तोंड, इज्जत, अवकात या सगळ्या गोष्टी ज्यांच्याकडून जनतेने महाराष्ट्राच्या हिरावून घेतल्या, शाहू फुले आंबेडकरांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या अब्रूचे धिंदवडे या महाराष्ट्राच्या जनतेने काढले, त्या महाराष्ट्राच्या जनतेकडे आता परत आपल्याकडे जायला तोंडही नाही, जागाही नाही. मग एकच मुद्दा उरतो, तो धर्माच्या नावावर, हिंदुत्वाच्या नावावर थोडंफार आपल्याला कुठेतरी पाय ठेवायला जागा मिळेल या उद्देशाने उद्धव साहेबांनी आता ही सुरुवात केलेली आहे.
मग तुम्हाला असं वाटतंय राजू वाघमारे ही ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ते आता ती लढतायत आणि त्यासाठी त्यांना hindutwa आठवलंय.
पण मी तुम्हाला सांगू इच्छितो या तुमच्या चॅनल,
मी जातो अनिश गाडवे यांच्याकडे जातो, ठाकरेंच्या शिवसेनेचे समर्थक आहेत. बघूया आता ते या सगळ्या मुद्द्यांचं कसं समर्थन करतायत.
अहो गुरुप्रसादजी, अहो गुरुप्रसादजी,
आणि हां, बोला बोला वाघमारे, बोला.
अहो माझं बोलणं तर मला पूर्ण करू द्या, एवढी घाई करू नका.
नाही, मी एक अगदी सुरुवातीची कॉमेंट म्हणून राजू वाघमारे त्यांना चर्चेमध्ये इन करतो, पुन्हा तुमच्याकडे येतो.
पहिली गोष्ट ऐका ऐका, एकच मिनिट, एक अर्धा सेकंद, अर्धा सेकंद, अर्धा सेकंद.
बरं, पूर्ण करा, पूर्ण करा. हो हो, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
काय आहे की पहिली गोष्ट की ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई वगैरे काही नाही आहे.
बरं.
यांचं अस्तित्व संपलेलं आहे, त्यांचं अस्तित्व आता शिल्लक नाही.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ही शेवटची धडपड आहे आणि जनता या धडपडीकडे पण तुच्छतेने बघताय, एवढं लक्षात ठेवा.
हम्म बरोबर. मग आता आपण अनिश गाडवेंना या चर्चेमध्ये इन करूयात, त्यांना विचारूयात. बघा अनिश गाडवेजी, राजू वाघमारे जे काही बोलले ते आता समोर आहे. ते म्हणतायत की अस्तित्वाची लढाई वगैरे पण काही नाही, ही शेवटची तडफड आहे. तिकडे भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण म्हणतायत की 100 चूहे खाके बिल्ली हजको चली, म्हणजे तुमच्यासाठी म्हणी पण आता लोक उर्दूमध्ये वापरायला लागले. बोला.
सगळ्यात प्रथम गुरुप्रसादजी, मी शिवसेनेचा समर्थक नसून मी शिवसेनेचा प्रवक्ता आहे, महाराष्ट्राचा प्रवक्ता आहे.
हां, बोला.
माझ्या भूमिका ह्या अधिकृत भूमिका असतात. दुसरी गोष्ट, जे आजकाल एक ट्रेंड झालाय, म्हणजे बघा ना, लोकांना शरम सुद्धा साधी वाटत नाही. काल परवापर्यंत काँग्रेसमध्ये असणारे आज आम्हाला hindutwa शिकवतायत. थोडी तरी शरम जनाची नाही तर मनाची बाळगायला पाहिजे. इतरांना सल्ले नंतर द्या, आधी आपण कुठे होतात याचा विचार करा. दुसरी गोष्ट, जे काल परवापर्यंत माध्यमांवर कामं करत होते ते आज आम्हाला hindutwa शिकवत आहेत. आम्ही लहानपणापासून shivsena पाहिलेली आहे, त्यामुळे आम्हाला hindutwa शिकवू नये. शिवसेनेने कधीही हिंदुत्वाशी तडजोड केलेली नाही. कालही shivsena हिंदुत्ववादी होती, आजही आहे आणि भविष्यातही राहील. फक्त शिवसेनेच्या हिंदुत्वामध्ये अपॉर्च्युनिस्ट नाहीयेत आम्ही. म्हणजे संधी जिकडे संधी तिकडे hindutwa वापरायचं. आता बघा ना, मगाशी तुम्ही जो मुद्दा वापरलात
नाही नाही नाही, असं कसं म्हणता येईल, असं कसं म्हणता येईल अनिश गाडवे, अनिश गाडवे असं कसं म्हणता येईल?
गुरुप्रसादजी तुम्ही संधी,
जेव्हा निवडणुकांचा काळ सुरू होता, जेव्हा मतांसाठी सगळे जोगवा मागत होते, तेव्हा हिंदुत्वाविषयीची ही भूमिका ठाकरेंची दिसली नाही. मग संधीचा प्रश्न येतो कुठे इथे?
यावर सविस्तर तुम्हाला बोलावं लागेल.
संधी तुम्हाला मी मग सविस्तरच बोलतो ना मी.
हा बोला.
आता ज्या मुद्द्यावर तुम्ही आजची डिबेट सुरुवात केली, ज्या हनुमान मंदिराची नोटीस पाठवली रेल्वेने, त्याच्यावर ह्यांनी चकार शब्द काढला नाही.
हम्म हम्म हम्म
आज त्या मंदिराला नोटीस गेली की नाही, रेल्वे मंदिर तोडणार आहे की नाही, याच्याबद्दल हे बोलले नाहीत.
हम्म हा
आज ह्यांचं कसं आहे बघा, सावंतवाडीमध्ये किंवा कोणाल कोकणामध्ये असे हिंदू जनाक्रोश मोर्चे काढायचे, तिथून वातावरण तापवायचं, कारण बांगलादेशचा विषय येतो, बरोबर.
हम्म
आपल्या इथे हिंदू मंदिरं किती सुरक्षित आहेत याबद्दल जर बोललं तर ठाकरेंच्या रॅलीमध्ये कुठले झेंडे नाचवले यांना दिसले नाही, कुठले झेंडे होते यांना दिसले नाही. तिकडे भायखळ्यामध्ये त्या जाधवांनी, यामिनी जाधवांनी बुरखे वाटले. यांच्या शरद सोनवणेच्या रॅलीमध्ये कुठले झेंडे नाचवले गेले, यांच्याच आमदारांच्या रॅल्यांमध्ये माझ्याकडे हजारो व्हिडिओ आहेत, तुम्हाला गुरुप्रसादजी पुढारी न्यूजला पाठवतो मी, कुठले झेंडे नाचवले गेले, ते पाकिस्तानचे झेंडे होते.
हम्म
मग पाकिस्तानचे झेंडे नाचवल्यावर तो खटला लागतो तुम्हाला देशद्रोहाचा, देशाविरुद्धच्या कृत्याचा. का बरं कारवाई झाली नाही पोलिसांकडनं? कारण पाकिस्तानचा झेंडा असेल तर कारवाई करतील. फक्त कसं असतं, तुम्हाला फक्त तोंड बोलायला दिलेलं आहे, त्यामुळे काहीही बोलू शकतो माणूस, कुठलाही आरोप करू शकतो. आरोपासाठी आमच्याकडे हजारो व्हिडिओ आहेत, पाठवू का तुम्हाला? हे बघा, तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. सर्वप्रथम लक्षात घ्या, hindutwa हा काही सोवळं ओवळं नाही किंवा धोतर नाही काल काल पेडलं आणि आज घातलं.
मग तेच म्हणतायत राजू वाघमारे, तेच म्हणाले तुम्हाला, राजू वाघमारे तुम्हाला तेच म्हणाले, तुम्ही जे म्हणताय की नाही तेच राजू वाघमारे म्हणाले.
hindutwa हा विचार आहे आणि हा विचार shivsena कायम जपत आलेली आहे.
बोला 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 वाघमारे, वाघमारे बोला.
मी बोलू का?
हा
हा, काय आहे माहिती आहे का की गाढवेंचा राजकारण किती मोठं आहे मला काही कल्पना नाही, कारण मी कधी त्यांना भेटलेलो नाही.
हम्म
आता congress हा एकेकाळचा भारत देशामधला सगळ्यात मोठा पक्ष आणि भारत देश हा हिंदू संस्कृतीचा आणि हिंदू धर्माचा सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला पक्ष.
हम्म
मग काँग्रेसमध्ये hindutwa नव्हतं का? की काँग्रेसवाल्यांना hindutwa कळत नाही अशातला भाग आहे. आणि जर गाढवे सारख्या लोकांना किंवा उबाठाला जर hindutwa तेवढं कळतं तर मग उद्धव साहेबांनी माझ्या प्रिय हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो हे बोलण्याच्या ऐवजी
हम्म हम्म
अरे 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 अरे,
देशभक्त बंधू भगिनींनो बोलायला का सुरुवात केली? याचं
बरोबर आहे, विचारावं लागेल.
मी उत्तर देतो तुम्हाला
उत्तर स्वतः उद्धव ठाकरेंनी दिलेलं नाही.
हम्म
आणि राहिला प्रश्न मंदिराचा, तर
याचं उत्तर.
हम्म
मंदिराच्या मुद्द्यावर 1 ऑक्टोबर 2024 ला 1 ऑक्टोबर 2024 ला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे की भारत देशामध्ये दर्गा असू द्या, मंदिर असू द्या, गुरुद्वारा असू द्या, जर रेल्वे, रस्ता आणि इतर
अरे वा,
हम्म
कोणत्याही ठिकाणी त्या गोष्टीचा अडथळा किंवा त्या संस्थांना जर त्याचा अडथळा असेल तर त्या गोष्टी काढाव्या लागतील. हा 1 ऑक्टोबर 2024चा, त्याच्या आधी पण सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय होता की फुटपाथवरचं सगळं एन्क्रोचमेंट, त्याच्यामध्ये मंदिर, दर्गा, मस्जिद, गुरुद्वारा जे काही असेल ते काढावंच लागेल. त्याच्यामुळे हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, हा काही
बरोबर. ही सगळी
बरोबर.
केंद्रातल्या भाजप
बाजू याला आहेच, ही सगळी बाजू याला आहेच.
आता
सरकारने
मी अजित चव्हाण
आता आता
घेतलेला निर्णय नाही आहे.
यांच्याकडे जातो, त्याच्यानंतर येतो.
गुरुप्रसाद 2
हा सुप्रीम
गाडवे तुमच्याकडे येतो.
मिनिटं ऐका जरा माझं.
कोर्टाचा 1 ऑक्टोबर
अजित चव्हाण बोला.
ब्रिटिशांच्या काळातलं मंदिर आहे ते, ब्रिटिशांच्या काळातलं मंदिर आहे,
2024चा निर्णय आहे, हे
हो गाडवे थांबा,
80 वर्ष जुनं
लक्षात घ्या.
मी येतो तुमच्याकडे,
मंदिर आहे ते.
त्या निर्णयाच्या अनुषंगाने नोटीस पाठवली आहे, मंदिर तोडलेलं नाही, ही नोटीस रेल्वेने पाठवलेली आहे.
येतो प्रश्न घेऊन तुमच्याकडे येतो. बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामुळे आता याच्यावरती सरकारची काय भूमिका आहे, भाजपची काय भूमिका आहे, तुमची काय भूमिका आहे, सगळं आपल्याला समजून घ्यावं लागेल.
त्याच्यावर कारवाई राज्य सरकार, केंद्र सरकार आम्ही करू ना.
मी येतो अजित चव्हाणांकडे आधी जातो आणि मग तुमच्याकडे येतो गाडवे उत्तरासाठी.
वा.
बोला.
नाही गुरुप्रसादजी, आपला चर्चेचा विषय जो आहे या मंदिराच्या निमित्तानं उद्धव ठाकरेजींची बदललेली भूमिका हा आहे.
हा हम्म
आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे साथ आओ, तो शोलेमधला जो सीन आठवतोय ना, मागं कुणीच नसतं.
हा हम्म
आणि आता अनिश गाडवेजींनी इथं भूमिका मांडत असताना त्यांचा जो सगळा वैचारिक गोंधळ उडाला तसाच त्यांचे नेते उद्धव ठाकरे साहेबांचा उडालेला आहे. आणि कसं असतं की जो बूंद से गई वो हौद से नहीं आती.
हम्म
महाराष्ट्राच्या जनतेला काय ते कळून गेलंय. आता यांनी कितीही सांगितलं की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, तर एकदा गेलेली आबरू काही परत येत नसते. त्यामुळे यांनी किती प्रयत्न केला तरी त्याला काही आता उपाय नाही. दुसरा मुद्दा असा की त्या दोन मुद्दे याच्यामध्ये आहे. आपल्या आपल्या विषयाला आपण विषयाला धरून बोलू की ही नोटीस आलेली आहे.
हम्म
राजू वाघमारे साहेबांनी अतिशय व्यवस्थित त्याचं विश्लेषण केलं आणि या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर कोट्यवधी दर्गे, मंदिरं आणि बाकीच्या इतर गोष्टी सगळ्या तिथनं आपल्याला आपण काढल्या आणि ते आपल्या डोळ्याने आपण पाहिलं. हे मंदिर हे दादरवासियांचं अतिशय श्रद्धेचं स्थान आहे. आता रेल्वेने त्याला नोटीस पाठवलेली आहे. सरकारच्याकडनं याला कसं उत्तर देता येईल, याला कसं संरक्षण देता येईल, कारण शेवटी बघा असं आहे की लोकभावनेचा प्रश्न आहे. जर केंद्र शासनाच्या जागेत असतील तर ते काढा असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय, पण त्यातनं जे काही करता येईल ते आपण करू. परंतु हे सगळं होत असताना हे मान्य करावं लागेल उबाठाला की ते त्यांनी आपली वैचारिक बैठक सोडली. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. गाडवे साहेबांनी आता वाघमारे साहेबांचा माझा पूर्व इतिहास सांगितला. मी तर सुरुवातीपासून हिंदुत्ववादी विचाराचा कार्यकर्ता आहे. कोण काय काम करतो हा भाग अलहिदा असतो, पण सामाजिक जीवनामध्ये विचारांची जी निष्ठा आहे ती विचारांची निष्ठा बाळगून तो माणूस काय आता त्याची प्रेझेंट परिस्थिती काय आहे आणि तो काय बोलतो याला महत्व असतं.
हम्म
तर मी आपल्याला अतिशय नम्रपणे हे सांगू इच्छितो गुरुप्रसादजी, आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला, आम्ही काही hindutwa सोडलं नव्हतं.
हम्म
आम्ही हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरती आणि जी shivsena देखील eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आता खरी shivsena आहे. हा मुद्दाच हिंदुत्वाचा होता ना, हे कसं आपल्याला विसरता येईल? म्हणजे अनिशजींनी जे मुद्दे मांडले ते संपूर्ण विरोधाभासी आहेत आणि मला खरं तर ते एका पक्षाचे प्रवक्ते आहेत, मला त्यांना हिणवायचं नाही, पण अनिशजी सातत्यपूर्ण काहीतरी प्रयत्न केले पाहिजे आणि आपण जर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती पुन्हा येत असला तर निश्चितपणे स्वागत आहे, कारण
गुरुप्रसाद,
राजू वाघमारेजी, तुम्ही हात वर करताय पण थांबा, मी अनिश गाढवेंकडे जातो, त्यांना विचारूयात आपण की आता ठाकरे पुन्हा ते देशबांधवांनाच म्हणणार आहेत, देशभक्तांनाच म्हणणार आहेत की आता त्यांची लाईन बदलणार आहे?
सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र आहेत uddhav thackreay, त्यांचा ज्या पद्धतीनं हा वैचारिक गोंधळ झालेला आहे तो वैचारिक गोंधळ दूर झाला पाहिजे. थोडीशी मतं मिळाली म्हणून
ते म्हणणार आहेत पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो. अनिश गाढवे.
अनिशजी आपण चर्चेचा डेकोरम पाळू.
बघा गुरुप्रसादजी, जर चव्हाण साहेबांचं बोलणं झालं असेल तर मी बोलतो.
मी काहीतरी बोलतोय, मी तुमच्यावर बोललो नाही. माझं फक्त म्हणणं इतकंच आहे आपल्याला की महाराष्ट्राच्या जनतेला हे कळून चुकलं की थोड्याफार मतांसाठी आपण ज्यांच्या सोबत गेला होता ते तुमचे मित्र नव्हते.
हम्म हम्म हम्म
त्यांनी तुमचं राजकीय जी बैठक आहे, जी हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घालून दिली होती, ती राजकीय बैठक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे.
हम्म
आणि आपल्याला येत्या काळामध्ये याकरता जर प्रयत्न करायचे असतील, बघा हिंदुत्वाच्या विषयावरती जर आपलं पराभवानंतर मत बदलणार असेल तर एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून मी याचं स्वागत करतो.
हम्म हम्म नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि हाच खरा तर प्रश्न आहे, हाच खरा तर प्रश्न आहे.
पण महाराष्ट्राच्या जनतेला आता कळून चुकले की तुम्ही मतांसाठी अशा पद्धतीने ही भूमिका बदलली.
अगदी काही 3 मिनिटं माझ्याकडे शिल्लक आहेत म्हणून मी अनिश गाढवेंकडे जातो. गाढवेजी बोला बोला.
मुळामध्ये अभिजित चव्हाण साहेब, तुमच्या भूमिकेचं मी स्वागत करतो. विषय हा नाहीये hindutva सोडला आणि धरण्याचा. बघा, तुमच्या समोर आता राजू वाघमारेंचं एक स्टेटमेंट झालं, आपण ह्याच्याकडे कसं पाहता मला माहित नाही, पण राजू वाघमारे म्हणाले congress म्हणजे काही hindutva सोडलेली माणसं नाहीयेत, congress देशाच्या म्हणजे जवळपास 100 वर्ष जुना पक्ष वगैरे म्हणाले, आणि देशात त्यांचं राज्य होतं, सर्वात मोठा पक्ष होता आणि देशात हिंदू बहुल राहतात. म्हणजे राजू वाघमारे जर म्हणत आहेत की congress हा hindutva विरोधी नाही, तर मग shivsena congress सोबत केल्यानंतर shivsena hindutva विरोधी कशी झाली?
अनिशराव, मुद्दा आजचा uddhav thackreay साहेबांनी पुन्हा हिंदुत्वाचा राग अडवला त्याचा आहे. आता राजूजी congress मध्ये नाही, तिथं congress चा काही विषय नाही, आपण आपल्या विषयावर बोलूया.
हा सगळ्यात पहिला प्रश्न. आता मी थोडंसं बोलतो, मला थोडंसं सलग बोलायला द्या. राहिला विषय, congress यांनी असा उल्लेख केला,
एकच मिनिटं देऊ शकतोय, पटकन पटकन, काही सेकंद आहेत आपल्याकडे. हा, पटकन बोला.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, shivsena आजही म्हणते, कालही म्हणत होती, तुम्ही मला वाटतं दसरा मेळावा ऐकला नसाल.
हा, अहो उद्धव ठाकरेंबद्दल विचारतोय आम्ही, सामान्य शिवसैनिक म्हणतोच,
shivsena, अहो ऐका ऐका, shivsena दसरा मेळावा तुम्ही
<laughs>
तुमचा की त्यांचा मला माहिती
स्टेटमेंट ऐकलं नाही.
अहो लाज
नाही, सामान्य शिवसैनिक
मग
वाटायला पाहिजे, लाज.
म्हणतोच, तो विसरूच शकणार नाही, तो
भगव्याच्या तेजाची
ऐका ऐका ऐका,
विसरूच शकणार नाही हे शब्द.
ज्या
झळ आहे ती,
अहो वाघमारे ऐका,
दिवशी
ही भगवी आग आहे, त्या
राजू
तमाम हिंदू
भगव्या आगीमध्ये तुम्हाला
वाघमारे जरा मला
बांधवांनो हे
तळून काढलंय
बोलून द्याल तर मी बोलू शकेल.
विसरले,
मतदारांनी आणि मग आता तुम्हाला
congress मधनं आलेले
तुम्ही फार
भगवा
त्यावेळी
शिवसैनिक
झेंडा,
मोठे पक्ष आहात, जरा आम्हाला
उद्धव
पण म्हणतात.
धर्म,
ठाकरेंना
छोट्या पक्षांना वेळ द्या आता.
हिंदू हे सगळं आठवायला लागलंय.
लाज वाटायला पाहिजे. अशा प्रकारे शब्दप्रयोग करताना, अहो hindutva सोडताना तुम्हाला लाज वाटली
गुरुप्रसादजी मला एक सांगा, मी म्हणतो ना, यांचं दुटप्पी hindutva कसं असतं ते सांगतो.
हा,
मी तुम्हाला वारंवार सांगितलं,
नाही, आता पकडायला कशाला येत आहे, कशाला पकडायला येत आहे?
गोव्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे, मणिपुरात राज्य आहे, गोव्यामध्ये गोमांस खाल्लं जातं आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही
अहो शिवसेनेमधून तुम्हाला हद्दपार केलं, आज उबाठा
अहो बघा गाढवेजी थेट
राज्यपालाचा दर्जा देता तर ही
शिवसेनेमधून आम्ही
प्रश्न हा आहे, जो
दुटप्पी भूमिका नाही का?
हद्दपार केलं.
प्रश्न मगापासून तुम्हाला वाघमारे पण विचारतायत की जर तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्या काही वेगळ्या वैचारिक भूमिका असल्यामुळे तुम्ही जर का hindutwa सोडलेलं होतं तर आता कशाला पकडताय, आता ही नसती उठाठेव कशासाठी, असा त्यांचा प्रश्न आहे थेट तुम्हाला, त्याच्यावरती सलग बोला ना.
ही दुटप्पी भूमिका नाही का? बघा, हे सर्टिफिकेट वाघमारे घेऊन बसले आहेत का की त्यांनी सर्टिफिकेट द्यायचं ही shivsena हिंदुत्ववादी की नाही आहे?
हां हां
शिवसेनेचं hindutwa हे सर्व समावेशी आहे, लक्षात घ्या.
अहो पण ते जगाने बघितलंय ना, अख्ख्या महाराष्ट्राने तुम्हाला नाकारलंय.
shivsena सर्व समाजाला घेऊन पुढे चाललेली आहे. आणि जमलेल्या माझ्या हिंदू
हो, माझ्या
हां
बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हा जर प्रश्न तुम्ही आम्हाला विचारताय तर मला राजू वाघमारे यांनी उत्तर द्यावं.
सर्टिफिकेटची काय गरज आहे? तुम्हाला महाराष्ट्राने नाकारलंय. अहो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्यामुळे तुम्हाला शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं.
वाघमारे साहेब, सगळ्यात मोठा congress पक्ष भिकेला लावल्यानंतर तुम्ही भाजपची कास धरली, भविष्यामध्ये भाजप भिकेला लागल्यानंतर तुम्ही दुसऱ्या पक्षांची कास धराल का?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार,
भविष्यामध्ये तुम्ही दुसऱ्या पक्षांची कास धराल का?
नाही, अनिश गाढवे आम्ही तर भिकेला लागणार नाही आहोत.
धर्मवीर आनंद दिघेंचे विचार
एक गोष्ट लक्षात घ्या
वाघमारे साहेब, सोडा होते
हे
की तुम्ही तुमची
मुद्दे. आपण या
सोडल्यामुळे
वैचारिक भूमिका
मंदिराच्या मुद्द्यावर येऊया,
तुम्हाला शिवसेनेतून
बदलली या
मंदिराच्या मुद्द्यावर येऊया.
बरोबर.
हाकललं गेलं
आपण मंदिर
या
आपण.
म्हणताय
सगळ्या
आणि.
80.
मुद्द्यांवरनं एक लक्षात येतं की एक वैचारिक गोंधळ आहे, अस्तित्वात आहे आणि तो वैचारिक गोंधळ आपल्याला मान्य करावा लागेल. पण या सगळ्या गोंधळात खरं तर वाट काढावी लागणार आहे, कारण वाट खडतर आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे आणि त्यासाठीचे ठाकरेंचे प्रयत्न म्हणून आजच्या त्यांच्या या सगळ्या विधानांकडे, भूमिकेकडे बघावं लागेलच. पण त्यासोबतच uddhav thackreay यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्याच्यावरती आता सरकारकडनं कशा पद्धतीनं रिॲक्शन आणि ॲक्शन घेते हे पाहणं सुद्धा तितकंच या सगळ्यामध्ये महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे त्याची आपण अर्थातच प्रतीक्षा करूया. आजच्या या विषयासाठी सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी आपल्याला वेळ दिला त्यासाठी त्या सगळ्यांचे आभार. आपण आजच्या या धुरळामध्ये इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.